थोडं काम केलं तरी लगेच थकवा येतो, थोडं चाललं तरी लगेच दम लागतो, काहीही न करता बसलं तरी अशक्तपणा असल्यासारखं जाणवतं. तर असं का होतं? कारण तुमच्या शरीरामधली इम्युनिटी कमी झालेली असते. तर ही इम्युनिटी कशी वाढवायची? गोळ्या औषधं खाऊन तुम्हाला कंटाळा आलाय तर घरगुती एक सोपा उपाय करून पहा, यामुळे तुमच्या शरीरामधली इम्युनिटी वाढेल. तर यासाठी तुम्हाला रोज एक ग्लास गरम पाणी घ्यायचं आहे, यामध्ये अर्धा चमचा लिंबाचा रस पिळायचा आहे, त्याचबरोबर तुम्हाला एक चमचा मध टाकायचा आहे आणि हे मिश्रण तुम्हाला रोज सकाळी उपाशी पोटीच प्यायचं आहे. तर यामुळे काय होणार, जे गरम पाणी आहे ते आपल्या पोटामध्ये गेल्यावर शरीर डिटॉक्सिफाय करणार, त्याचबरोबर मेटाबॉलिझम सुरळीत करणार, पोट साफ होणार. जे लिंबाचा रस आहे तो आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन सी ची कमतरता भरून काढणार आहे, त्यामुळे रोगप्रतिकार शक्ती ही देखील वाढणार. मधामुळे आपल्या शरीरामध्ये एक एनर्जी निर्माण होणार, कोणतंही काम करण्यासाठी उत्साह निर्माण होणार. तर तुम्हाला कोणत्याही गोळ्या औषधं खाण्याची गरज लागणार नाही. त्याचबरोबर तुमच्या चेहऱ्यावर एक टवटवीपणा येणार, तुम्ही तजेलदार दिसायला.